स्मार्ट ग्रीड मिशन योजनेअंतर्गत देशभर वीज ग्राहकांना स्मार्ट मीटर्स अथवा प्रीपेड मीटर्स देण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत वीज पुरवठा म्हणजे सेवा मानली जात होती आणि वापर करणारा हा ग्राहक मानला जायचा. पण आता स्मार्ट मीटरमुळं वीज ही विक्रीची वस्तू होईल आणि ग्राहक उपभोक्ता किंवा खरेदीदार होणार आहे. त्यामुळे स्मार्ट मीटर्स ही एक प्रकारे खाजगीकरणाकडे वाटचाल आहे, असा आरोप वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. नॅशनल स्मार्ट ग्रीड मिशन योजनेअंतर्गत राज्य शासनानं शेतीपंप वगळता 2,25,65,000 स्मार्ट मीटर्स आणि प्रीपेड मीटर्स लावण्याचा निर्णय घेतलाय. मात्र स्मार्ट मीटर्स ही एक प्रकारे खाजगीकरणाकडे वाटचाल असल्याचा आरोप अनेक कामगार संघटनांकडून केला जातोय. स्मार्ट मीटर्स बसवण्याचं काम खाजगी कंपन्यांना दिल्यानं महावितरणमधील अकाउंट आणि बिलिंग विभागातील अनेक रोजगार कमी होतील. तसंच ग्राहकांची कोणतीही चूक नसताना मीटर बंद पडणं, जळणं यासारखे प्रकार झाल्यास कोणता उपाय होईल याचा खुलासा झालेला नाही. नव्या मीटर्समुळं कदाचित वीज गळती थोडीशी कमी होईल, पण मीटर छेडछाड आणि वीज चोरी कशी कमी होईल हे प्रश्न कायम आहेत. सध्या चालू स्थितीतील वापरात असणारे आणि स्टॉकमधील सुमारे 2.5 कोटी जुने वीज मीटर्स भंगारात टाकणार की त्यांचा अन्य कुठं वापर करणार याबाबतही स्पष्टता नाही. सध्या तरी जुने मीटर्स विकत घेणारे आणि नवे मीटर्स विकणारे मालामाल होत आहेत. त्यामुळे ही सेवा म्हणजे वीज क्षेत्रातून खाजगीकरणाची सुरुवात आहे, असा दावा प्रताप होगाडे यांनी केलाय.
की कंपनी यामधून गळती कमी होईल, चोरी कमी होईल असं जे सांगते त्याच्यामध्ये फारसं तथ्य नाही. कारण या मीटरमध्येही चोरी होऊ शकते, गळती होऊ शकते, छेडछाड होऊ शकते आणि 27 हॉर्स पॉवरच्या वरच्या ग्राहकाच्या बाबतीत ऑनलाईन डिस्कनेक्शन तर होणारच. उद्याच्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये ज्या खाजगी वितरण कंपन्या येणार आहेत, अदानीने तर आत्ताच 3-5 ठिकाणी लायसन्सेस मागितलेले आहेत, या खाजगी कंपन्यांना हे शेवटी सगळं फायद्याचं होणार आहे. आणि त्यामुळे उद्याच्या काळामध्ये सरकार ह्या सर्व सेवा विकून टाकेल आणि खाजगी कंपन्यांच्या ताब्यामध्ये जातील. त्या दृष्टीने ही वाटचाल चालू आहे की काय, ही शंका आता निर्माण झालेली आहे.
सुधारणेच्या नावाखाली सार्वजनिक मालमत्ता खाजगी उद्योजकांना कवडी मोलानं विकून शासनाची वीज सेवा देण्याची जबाबदारी कायमची झटकली जाईल, अशी भीती होगाडे यांनी व्यक्त केली. त्यामुळे या विरोधात लोकचळवळ उभी करणं गरजेचं असल्याचं होगाडे म्हणाले. यावेळी पद्माकर तेलसिंगे, राजन मुठाणे, जावीद मोमीन उपस्थित होते.